नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा नगर परिषद अंतर्गत दीनदयाळ जन आजीविका योजना शहरी पथदर्शी कार्यक्रम लोणावळा शहर उपजीविका कृती आराखडा कार्यबल समितीची उद्बोधन मार्गदर्शन बैठक नुकतीच लोणावळा नगर परिषद येथे संपन्न झाली. यावेळी लोणावळा खंडाळा सिटीझन फोरमचे कार्यकारी सदस्य उदित शर्मा, उपाध्यक्ष कर्नल श्री सिन्हा तसेच मीनाक्षी सिन्हा, लोणावळा खंडाळा इम्प्रूव्हमेंट ट्रस्टचे श्री सुनील धुळेकर, कामगार विभागाचे अधिकारी श्री दीपक घोडके, कैवल्यधाम संस्थेचे श्री अशोक शर्मा, श्री बंडू कुटे, अपीलचे श्री दत्तात्रय येवले, टाटा प्रॉपर्टीचे श्री विक्रांत बक्षी, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, बँक ऑफ महाराष्ट्राचे व्यवस्थापक राकेश कुमार, वलवण कॉलेज लोणावळ्याचे अर्थशास्त्राचे प्राध्यापक रोहन वर्तक, अंगणवाडी सुपरवायझर फिरोजा शेख, पतविक्रेता प्रतिनिधी सुजाता रमेश म्हाळसकर, शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी श्री अशोक पानसरे, हमाल पंचायतचे राजाराम साबळे आदी मान्यवर उपस्थित होते. उपमुख्याधिकारी श्री शरद कुलकर्णी यांचे अध्यक्षतेखाली सदर बैठक संपन्न झाली. यावेळी शहर अभियान व्यवस्थापक आणि शहर उपजीविका कृती आराखडा कार्यबल समितीचे नोडल अधिकारी श्री दिलीप गायकवाड यांनी सविस्तर माहिती दिली. पाहूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट.
त्या दृष्टीनं नगरपालिकेने जो स्तुत्य प्रकल्प आज राबवला आहे, त्याबद्दल मी आपल्या
आणि या बेघरांना निवारा तर त्यांना उपलब्ध होणार नाही, परंतु 24/7 अशा
तर ह्याचे काही ॲज it is माहिती आहे, ही माहिती अशा या लाभार्थी गटाला धरून आपल्याला ती करायची. भलेही आपला संपर्क आता काही म्हणजे वाहतूक कामगारांचा किंवा वाहतूक कर्मचारी संघटनेचा किंवा बांधकाम कामगारांचा, कामगार संघटनांचा किंवा आपल्या आपल्या क्षेत्रात करणाऱ्यांचा संपर्क आहे, परंतु बाकीच्या इतर सगळ्यांचा संपर्क नसेल या प्रत्यक्ष लाभार्थी घटकासोबत. पण तरी परंतु आपण जसं आता ज्येष्ठांचं पण आपल्याला ह्याच्यामध्ये एक काय ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेणं, म्हणजे आता लाईफस्टाईल एवढी झालेली आहे की आपल्या ज्येष्ठाकडे लक्ष देत नाहीत लोक आणि ज्येष्ठांची माहिती आणि त्यांचे आरोग्य, आजार, त्यांचे प्रश्न, या सगळ्या त्यांचा एकलकोंडेपणा आणि त्यामुळे होणारे त्यांचे मानसिक आजार किंवा शारीरिक आजार या गोष्टींचं सुद्धा आराखड्यामध्ये आपल्याला बाब घ्यायची आहे. आपल्या क्षेत्रात जरी आपण ह्या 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 या क्षेत्रात आपण जरी कार्यरत नसलो तर हे प्रश्न आहेत याची आपल्याला जाणीव होणं हा पण या भाग आहे, म्हणजे ओरिएंटेड आहे. एवढी लोक अशा अवस्थेमध्ये जीवनयापन करत आहेत आणि त्यामुळं एक व्यक्ती म्हणून किंवा एक माणूस म्हणून आपण एक सामूहिकरित्या विकासाची गोष्टीची चर्चा करतो, त्यावेळेला आपल्याला या बाबीची दखल घेणं गरजेचं आहे की रोजगाराविना एवढी माणसं राहतात किंवा रोज 200-300 माणसं या चौकामध्ये काम मागण्यासाठी येतात, 40-50 माणसाला काम मिळतं आणि बाकीचे माणसं जातात कुठं, राहतात कुठं, करतात काय, खातात काय, येतात कुठून, या सगळ्या गोष्टीचा आपण तज्ज्ञ माणसं किंवा आपण एक जाणीव ठेवणारी माणसं जर त्याचा विचार करू लागलो तर ते प्रश्न सुटायला सोपं होऊ शकतात. परंतु आपण त्याचा विचार नाही केला तर हे प्रश्न वाढत जाणार आहेत. आणि
संपर्क म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर आपण आता सध्या ऑनलाईनचे कोणते देतो, तो मोबाईल नंबर आणि ईमेल ID. तर आमचा तिथे मोबाईल नंबर आणि ईमेल ID kdham@gmail.com असं लिहिलेलं आहे. तिसरा प्रश्न होता, please write information of your state sector about contribution to livelihood as analysis information of Lonavala. कृपया आपल्या क्षेत्रातील जीविकेच्या योगदानाबाबत संक्षिप्त माहिती द्या. आता योगदान म्हणजे नेमकं कसं, तर आता हे आपण शॉर्टमध्ये इथे लिहिले, परंतु त्याचं मी तुम्हाला संदर्भासहित थोडंसं स्पष्टीकरण एक उदाहरणाचे दाखले देऊन सांगितले. कैवल्यधामसाठी लागणाऱ्या दैनंदिन वापराच्या वस्तू ह्या आपण लोणावळ्यातील बाजारपेठेतूनच खरेदी करतो. याचं कारण असं की आपल्या येथील स्थानिक व्यापाऱ्यांना त्यामधनं लाभ होतो. कोणतीही वस्तू आपण ऑनलाईन पद्धतीने मागवत नाही आणि त्यामुळे अप्रत्यक्षपणे स्थानिक लोकांनाच त्याचा फायदा होतो. तसेच कामगार भरतीसाठी स्थानिक लोकांना प्राधान्य देण्यात येते. आमच्या इकडचं एक दोन तीन उदाहरणं सांगतो की आमच्या काही कामगारांचा ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला होता, काही जणांचा असा दुर्धर आजारामुळे मृत्यू झाला होता. तर संस्थेने याची आर्थिक त्यांच्या संसाराची दखल घेऊन तिथल्या महिलांना किंवा त्यांच्या मुलांना तिथे नोकरी ठेवलेले. आता इथे प्रश्न येतो की
आपण लक्षात घेता लहान सहान गोष्टीचा विचार करून लोणावळा शहराचा आराखडा तयार केलेला आहे. लोणावळा शहरातील सांडपाणी तयार केले याबद्दल मी नगरपालिकेच्या मनापासून आभारी आहे. लोणावळा शहरातील सांडपाणी त्याचबरोबर लोणावळा शहरातील सुका व ओला कचरा वेगळा करून तो आपल्या नगरपालिकेच्या वाहनातून गोळा केला जातो. परंतु सांडपाण्याच्या संदर्भातील विचार व त्याची विल्हेवाट लावण्यासंदर्भात स्वतःच्या स्पष्टता दिसत नाही, कारण इंद्रायणी नदीची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. योग्य नियोजनाची गरज वाटते. त्या बाबतीत बराच खर्च झालेला दिसतो. लोणावळा शहरातील नागरिकांची इच्छा लक्षात घेता इंद्रायणी नदीची पूर्णपणे साफसफाई व्हावी व पर्यटन स्थळ म्हणून इंद्रायणी नदीत बोटिंगसारखी व्यवस्था करावी. त्यातून रोजगार व सुधार सुद्धा वाढू शकतो. ड्रेनेजच्या पाण्याचा फिल्ट्रेशन प्लॅन्ट बसवण्याचा प्रयत्न सुरू होता. त्या बाबतीत त्याचे पुढे काय झाले हे समजण्यास तयार नाही. लोणावळा शहरात एकूण विहिरीची संख्या किती होती, त्यांची आकडेवारी अहवालात दिसत नाही. ज्या शिल्लक आहेत त्या जर खाजगी मालकीच्या असतील तर त्यांना विहिरी बुजू देऊ नयेत असं आम्हाला वाटतं. सुधारणा काय करता येईल ते पाहावे. त्यात सुधारणा काय करता येतील ते पाहावे. तलाव खंडाळा वलवण या तलावामध्ये आपण जो पर्यटकांसाठी बोटिंगची व्यवस्था केली आहे त्या बाबतीत आपले अभिनंदन. त्यात वलवण तलावाचे कामही बाकी आहे, ते लवकरात लवकर पूर्ण व्हावे. यापूर्वी लोणावळा येथे प्राणी संग्रहालय होते, ते पूर्ववत सुरू करण्यात यावे. त्यात अडचणी असल्यास त्याचा खुलासा करावा. वाघजाई विधी मंकी हिल याचा आजूबाजूला असणारे पॉईंटमध्ये सुधारणा करता यावी, पर्यटकांसाठी करता येतील त्याचा विचार व्हावा. वलवण धरण येतील का ते पाहावे. समस्या लोणावळा बाजारपेठ, गवळीवाडा, खंडाळा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. वाहतूक समस्या लोणावळा बाजारपेठ व खंडाळा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. औद्योगिक वसाहत नांगरगाव, औद्योगिक वसाहतीची पाहणी करून किती कारखाने चालू आहेत व बंद आहेत याची माहिती आपण घेतली असेलच. प्रतिभा दाभाडे यांच्या सहकार्याने मार्केट यार्डसारखी व्यवस्था निर्माण करता येते का तेही पाहावे. या सगळ्या व्यवस्थितपणे जर मला असं वाटतं अहवालात बऱ्याचशा गोष्टी यातल्या आलेल्या आहेत. स्तुत्य प्रकल्प राबवला आहे, त्याबद्दल मी आमच्या संघटनेवतीने, मी ज्या कामगार संघटनेत काम करतो त्या प्रामुख्याने हमाल पंचायत या कामगार संघटनेत काम करतो, त्यांच्या वतीनं मी नगरपालिकेचे मनापासून आभार मानतो.
गायकवाड सरांनी आल्यावर अनेक पद्धतीने आपल्या ह्या अहवालात ज्या कामगारांचा सर्वसाधारणपणे असुरक्षित कामगार म्हणून आपण उल्लेख करतो अशा 7 वर्गवारी केलेली आहे. पण गेल्या 18 वर्ष शिक्षण क्षेत्रात असताना एक प्रकर्षाने एक जाणीव आपल्या लोणावळा शहरात जाणवते, ती म्हणजे साधारणतः 1600 विद्यार्थी दरवर्षी ॲव्हरेजली आपल्या लोणावळा शहरातला 10वी पास होतात आणि 1400 विद्यार्थी साधारणतः 12वी पास होत असतात. पण हे ज्या विद्यार्थी आमच्या कॉलेजमध्ये वलवण कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतात त्याला एक प्रकर्षाने गोष्ट विशेषतः कोरोना काळानंतर दिसायला लागली, ती म्हणजे आर्थिक अडचणीमुळे, म्हणजे घरातील आर्थिक अडचणीमुळे हे बरेचसे विद्यार्थी अर्ध वेळ कुठे ना कुठे चिक्कीच्या दुकानावर काम करणं, त्यांना 12-12, 15-15 तास काम करावं लागतं आणि त्यांची जे उत्पन्न आहे ते ताशी 40 रुपये पद्धतीनं काही उत्पन्न प्राप्त होत असतं. हा वर्ग येणाऱ्या कालावधीमध्ये आपला एक मानवी संसाधन आहे जो देशाला घडवू शकतो. पण ह्या वर्गाला आर्थिक मागच्या पिढीच्या आर्थिक अडचणीमुळे त्यांना स्वतः पूर्ण शिक्षणही घेता येत नाही आणि परत ह्याच्यातून एक विशेष सर्कल ऑफ पॉवर्टी आपण बोलतो त्या पद्धतीचा एक ट्रेंड तयार होताना काही वर्षापासून दिसतोय. हा ट्रेंड टाळण्यासाठी मला वाटतं ह्या 7 वर्गांमध्ये ह्या विद्यार्थ्यांचं एक व्यवस्थित सर्वेक्षण होणं अपेक्षित आहे आणि त्यांचाही समावेश आणि त्यांच्याही सर्वांगीण विकासासाठी जर आपल्याला उपाययोजना करता आल्या तर त्याच्यावरही लक्ष देणं आवश्यक आहे. या संदर्भात आपण काही कोर्स घेऊ शकत असो किंवा त्यांचे स्किल इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी काही गोष्टी करता येत असेल तर मला वाटतं येवले साहेबांच्या परवानगीने मी नक्की सांगतो की आपलं कॉलेज नक्की नगरपालिकेला सहकार्य करेल. पण हा अत्यंत सिरियस विषय आहे, कारण एक
अतिशय वाढत आहे. या ठिकाणी इंडस्ट्री 50% बंद पडलेली आहे. यातील नागरिक हे बाहेर पडू लागले आहेत आणि लोणावळ्यामध्ये अनेक पर्यटक येत असतात. काही मुंबई पुण्याची लोक या ठिकाणी बंगले, जागा, जमिनी घेऊन या ठिकाणी स्थायिक होत आहेत. आणि तसेच ती पाहिली सध्याची की कामगारांचा प्रश्न असू द्या, इतर कुठला प्रश्न असू द्या, तर प्रामुख्याने प्रश्न येतो इथं रोजगार. रोजगार मुळात आता काही लोक नोकरी आणि काही बाहेर जायला बघत नाही. मग अशा टायमाला काही लोकांनी इथं स्थानिक कुठला तरी छोटासा व्यवसाय करायचा म्हणून मोठ्या प्रमाणात बाजारात येऊ लागले. बाजारात येऊ लागले म्हणजे ते बाजारात कारण की त्यांचा पोटाचा प्रश्न असतो, त्यांच्या उपयोग नसल्यामुळे तो मिळेल त्या साधनांचा तो व्यवसाय करतायत आणि त्याचं जे उपजीविकेचं साधन असतं ते रस्त्यावर असल्यामुळे त्याला नागरिकांना समोर जावं लागतं, रहदारीला समोर जावं लागतं. अनेक लोक तक्रारी करतात त्याच्याविषयी की इथे यांनी अतिक्रमण केलं, तिथं त्यांनी अतिक्रमण केलं, इथं बाजारपेठेमध्ये रहदारीला अडथळा होऊ लागला. अशा तक्रारी नगरपालिकेत वेळोवेळी येऊ लागल्या. पण याच्यावरती जर नगरपालिकेने उपाययोजना केल्या, शासनाने उपाययोजना केल्या तर याच्यावरती नक्कीच तोडगा निघू शकतो, मार्ग निघू शकतो. म्हणजे कसा निघू शकतो याच्यावरती एक आम्ही मास्टर प्लॅन तयार केलेला आहे की जागा पुढे नगरपालिकेच्या शासनाच्या रिकाम्या पडलेल्या आहेत, बंद अवस्थेत पडलेल्या आहेत, कुणी त्या जागेवरती अतिक्रमण केलेलं आहे, त्या जागा जर नगरपालिकेने जर ताब्यात घेतल्या, त्या जागेच्या ठिकाणी जर हा असा व्यवसाय आपण जर उभा केला तर अनेक लोकांना, स्थानिकांना रोजगार मिळेल आणि तो स्थानिक माणूस बाहेर जाऊ शकत नाही. शासनाने याच्यावरती काही धोरणं तयार केलेली आहेत, काही केंद्र सरकार, राज्य सरकारने काही धोरणं केलेली आहेत.
त्या धोरणाच्या अनुषंगाने जर नगरपालिकेने त्या धोरणाचा जर पुरेपूर व्यवस्थित जर अभ्यास करून जर हे धोरण जर राबवलं, फेरीवाला धोरण जर राबवलं तर नक्कीच लोणावळ्याचं एक बाजारपेठ सुंदर, स्वच्छ व आकर्षक तयार होईल. आणि ज्या ठिकाणी पर्यटक स्थळे त्या ठिकाणी एक वेंडिंग झोन तयार करून तिथे कमीत कमी मापामध्ये जास्तीत जास्त दुकानं बसून आकर्षक बाजारपेठ कशी तयार करता येईल त्याचे एक नियोजन करावे. तसंच मुख्य
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.